शेतकरी बंधूंनो नमस्कार. मी sadashiv adkine, राहणार इंजनगाव, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली. हे आप आपण बघताय बायोफेन्सिंग अर्थात नैसर्गिक कुंपण, बांधावर करवंदाची लागवड. ही करवंदाची जी पूर्ण फेन्सिंग आहे ही सध्या फुलावर आहे. पंधरा फेब्रुवारी ते पूर्ण मेपर्यंत याला फुलं लागतात आणि हे असे सुप्त अवस्थेत जातात. हे जे बघताय याचा काटासुद्धा पहा आपण, आणि हे सगळे घोसानी असतात, हे आपण बघू शकताय. प्रत्येक पॉइंटला फुल आहे आणि तेही घोसानी आहे. हे पांढरे जे दिसतात हे नवीन फुलं आहेत आणि हे जे थोडे तपकिरी दिसतात हे मागच्या आठवड्यातले आहेत. इथं आपण या करवंदाच्या कुंपणाची दोन्ही बाजूनं छाटणी घेतलेली आहे. हे आपण बघताय पूर्ण फक्त साडेतीन ते चार फूट याची जाडी ठेवलेली आहे या फेन्सिंगची आणि दोन्ही बाजू कट करून हे तुम्हाला दाखवतो. त्याची कटिंग ही अशी आपण खाली दाबलेली आहे याच्या बुडाशी. जमिनीपासून भिंतीसारखं घनदाट हे कुंपण होते. नोव्हेंबर दोन हजार बावीसला हे कुंपण आपण तयार केलेलं आहे. याची उंची अंदाजे सात फूट याची उंची आहे. याच्यातून कुठलाही प्राणी आतमध्ये येऊ शकत नाही, जसे की रोही, डुक्कर, बंदर, माकड, वानर, हरिण, नीलगाय, कुत्रं, कुठलाही प्राणी आतमध्ये येऊ शकत नाही. एवढं छान हे फेन्सिंग आहे. आणि हे याचे रोपं आहेत दहा महिन्याचे, लावण्याजोगे झालेले आहेत हे रोपं. हे आपण बघू शकताय. खूप छान इथं आपण याची नर्सरी तयार केलेली आहे. हे पूर्ण रोपं आहेत. याची सविस्तर माहिती जर कोणाला पाहिजे असेल किंवा लागवड करायची असेल तर तुम्ही माझ्याशी संपर्क साधू शकता. माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव चौतीस शून्य एक वीस छत्तीस. या नंबरवरती आपण व्हॉट्सअपद्वारे मॅसेज टाकून किंवा फोन करून याची सविस्तर माहिती घेऊ शकता आणि आपल्या शेतीची पस्तीस ते चाळीस वर्ष नैसर्गिक पद्धतीने शाश्वत राखण करू शकता. धन्यवाद.